मंडळी, जय जवान जय किसान.
बोलाय काय जेवणाचा कार्यक्रम आहे राहिलाय, प्रत्येकाला बोलवायचं.
महाराष्ट्रातील एक जबरदस्त, महाराष्ट्रातील नाही तर पूर्ण- संपूर्ण भारतातील एकमेव असं मैदान की तुम्ही बघू शकताय. मैदानाला अजून आजचा आणि उद्याचा दिवस आहे. आता संध्याकाळी साडेनऊ वाजलेले आहे. त्या उद्याचा दिवस अं, उजळायचा आहे, परवा दिवशी मैदान आहे. परंतु माहोल असा झाला की एखाद्या ठिकाणची यात्रा असेल किंवा फार मोठं, आणि बघू शकताय सर्व भगवामय झालेलं आहे. शिवसेनेचे अं, सर्व ठिकाण दोष लागलेला आहे. आणि आपल्या बरोबर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील आहेत. नोंदणी किती झाली किंवा काय संपूर्ण गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, काय सांगचाल की नोंद झाली, रेकॉर्ड ब्रेक झाली?
दुपारी मी अकरा अकराशे झाले म्हणून पोस्ट टाकली होती.
हा हा
त्यावेळेस आम्ही थांबायचा विचार करत होतो, पण अनेक जणांचं पुढं फोन येत होते, पण बाराशेला आम्ही स्टॉप केले.
हा.
खरं तर आम्ही सर्व बैलगाडी जे राहिलेले आहेत त्यांची माफी मागतो, कारण बारा आपल्याकडे इथं फाटे असल्यामुळं बाराच्या पुढे जाऊन चालत नाही आपल्याला, त्यामुळे बाराशे गाड्यांना आम्ही स्टॉप केले. आता भरपूर फोन येत आहेत, पण त्याला नाही इलाज आहे आपल्याला, कारण बाराच असल्यामुळे फाटे आपण ती तर चौदा पंधरा असते तर अजून नोंद की घेतली असती शंभर टक्के. नाही तर ही अडचण तयार झाली की बाराशेच्या पुढे जाता येत नाही. तर बाराशेची नोंद झालेली आहे, आम्ही सगळी नोंदणी थांबवलेली आहे. तर उद्या परवा दिवशी हे सगळे उद्या सकाळी दहा वाजता बरोबर माझ्या सर्व सोशल मीडियाच्या साईडला ऑनलाईन आपण चिठ्ठ्या काढून
लॉट काढले.
लॉट काढतोय आपण उद्या सकाळी दहा वाजता सकाळी बरोबर.
सर्वात महत्वाचं आता येणाऱ्या अं, लोकांना काय आव्हान करताल की आता आज पण काही लोक आले, त्यांची व्यवस्था झालेली आहे.
आज जी जी जालना असेल लांब लांबून जी लो गाडी मालक आलेले आहेत, गाड्या घेऊन आले, त्यांची सगळं सर्व व्यवस्था इथे केली आहे. उद्या जवळ दोन हजार लोकांचं जेवण, राहायची व्यवस्था, जनावरांची वैरण, सगळी व्यवस्था ह्या मैदानाच्या जवळ अगदी एकदम चारशे पाचशे फुटावर रोडच्या पलीकडे केलेली आहे. त्यामुळे लांबून येणारे मला वाटते उद्या संध्याकाळी इथे मुक्कामी आले तर काही अडचण होणार नाही, सगळी व्यवस्था केलेली आहे. सर्व प्रेक्षकांना माझी एवढीच विनंती आहे, जेवढी माझी जबाबदारी आहे सर्व सर्वांसाठी, मी म्हणजे प्रेक्षकांसाठी अतोनात प्रयत्न करून पहिल्यांदा तीन हजार फूट आपली प्रेक्षक गॅलरी होती, परत मला वाटलं कमी पडेल चार चार हजार केली, आणि आज मला परत वाटलं कमी पडेल म्हणून पाच हजार फूट आपण प्रेक्षक गॅलरी केलेली आहे. त्याच पद्धतीने आपण आपली चौथी स्पर्धा ही, पहिल्या तीन स्पर्धेला आपण एकच स्क्रीन लावत होतो आणि एका स्क्रीन पुढे गर्दी होत होती आणि प्रेक्षकांना ती बघण्यास अडचण होती, म्हणून आज मी एक एक दोन नाही तर पूर्ण चार स्क्रीन ह्या मैदानामध्ये लावलेत. चारही स्क्रीनला लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षक बघतील, गर्दी होणार नाही, गोंधळ होणार नाही, याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. पण मी जेवढी म्हणजे मनापासून काळजी घेतलेली आहे प्रेक्षकांची, तेवढीच जबाबदारी प्रेक्षकांची पण आहे की कुठे जर हुल्लडबाजी होणे, चेंगराचेंगरी होणे, त्यामुळे आपण आपल्या सेफ ठिकाणी बसून आपली सुरक्षा आपण करायची साध्या भाषेत.
नक्कीच, धन्यवाद दादा.
ओके.
मित्रांनो बघा, अं, सांगली भागामध्ये जनरलची स्पर्धा भरत असते. त्या स्पर्धेमध्ये कमी स्पीड असतं बैलांना, परंतु आता तुम्ही बघू शकताय खालून गाड्या सुटणार आणि हे पा- पाठीमागे जे सर्व प्रेक्षक उभं राहिलेलं आहे, इथं अशी निकाल फाटी असणार आहे. समोर कोणी थांबू नका, कारण सांगली भाग किंवा कर्नाटक भागातून उद्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक येणार आहेत आणि त्यांना या शर्यतीच्या पुढे कसं उभं राहायचं हे अं, माहित नसतंय. बऱ्याच लोकांचा अपघात होत असतात. तर मी व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एवढं सांगणार आहे की समोर कोणीही थांबू नका. बॅरिगेट असतील किंवा तुम्हाला गॅलरी असतील, त्या गॅलरीच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ बघू शकताय. सर्वात महत्वाची गोष्ट म्हटलं तर पलीकडे शेजारी जनरलचं मैदान भ- भरणार आहे आरत परतचं, त्यानंतर श्वान शर्यत आहे. आणि आता आपण सातारा चकडी जे आपले तीन फेऱ्याचं मैदान असतंय त्या फेऱ्याच्या मैदानावरती समोर कुणीही थांबायचं नाही. समोर तुम्ही बघू शकताय फार मोठे क्रेन लावून स्क्रीन लावलेले आणि स्क्रीनच्या माध्यमातून तुम्ही साईडला उभं राहून बघू शकताय. अं, तुम्हाला पाठीमागं फाटी सुद्धा दाखवतो. त्याचबरोबर बॅरिगेशन असेल, बॅरिगेशन सुद्धा मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. संपूर्ण साईड बघू शकताय, खालीपर्यंत बॅरिगेशन केलेलं आहे. म्हणजे तुम्ही एकदम व्यवस्थित स्टेजवरती बसून अं, मैदान बघू शकताय. आणि बघा महाराष्ट्रातून अं, ख- खऱ्या अर्थानं अकरा हजार रुपये प्रवेश फी भरून बैल या ठिकाणी येणारे असते. ती कोण अं, तुम्ही बघण्यासाठी आलेला असताय, आनंद घेण्यासाठी आलेला आहे. समोर उभं राहून आनंद घेऊ नका, प्रत्येक गटाला ऍक्सिडेंट होत असतात. नवीन येणाऱ्या लोकांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपण लांबून बघा आणि व्यवस्थित घरी सेफ जावा. आणि बैलांना अडथळा, बैलगाडी मालकांनी अं, प्रवेश फी देऊन या ठिकाणी आलेले असतील, बैलांना अडथळा येईल असं कोणत्याही प्रकारचं हा ओके कोणते कोणत्याही प्रकारचं कृत्य करू नका. धन्यवाद.